ऋणबंध समाज विकास संस्था चिखलीद्वारा संचालित तुकाराम आश्रय वृद्धाश्रम भोकर या ठिकाणी काही दिवसापूर्वी मेहकर तालुक्यातून एक वृद्ध महिला माऊली आपल्या आश्रमामध्ये आमच्या आली होती आणि त्यांचं आगमन या ठिकाणी दशरथ वाघ आणि तसेच भाई विजयकांत गवई सामाजिक कार्यकर्ते यांच्या माध्यमातून भोकर या आश्रममध्ये या ठिकाणी आगमन झालं होतं आणि त्यांना त्यांचे मुलं आज आणि त्यांच्या दोन्ही मुली त्यांना आज घेण्यासाठी आलेले आहेत. त्या बातमी ज्यावेळेस त्या आई आपल्या वृद्धाश्रमामध्ये आल्या होत्या त्या टायमाला आपण प्रसारमाध्यमातून जशी बातमी प्रकाशित झाली ती बातमी यांच्या कानावर आल्यानंतर त्यांना ते राहिलं गेलं नाही आणि त्यांनी आज आईला या ठिकाणाहून आपल्या आश्रमातून त्या आईला घेऊन जात आहेत. त्याबद्दल त्यांनी आज लेखी सर्व लिहून दिलेलं आहे आणि आईची चांगल्या प्रकारे काळजी करू आणि आईची दवाखान्याची वगैरे सर्व सेवा करू अशी त्यांनी लेखी हमी या ठिकाणी दिल्यानंतर आज आपण त्यांना आई त्यांच्या सुपूर्द या ठिकाणी करत आहोत. आता तुकाराम आश्रय वृद्धाश्रम भोकर, तुकाराम आश्रय वृद्धाश्रम भोकर या ठिकाणी काही दिवसापूर्वी ज्या वृद्ध माऊली आल्या होत्या त्यांचे आज दोन्ही मुलं आणि दोन्ही मुली त्यांना घेण्यासाठी आलेले आहेत. त्याबद्दल आपण त्यांच्याकडून आता जाणून घेऊ. काय झालं होतं तुमचं, काय कशाबद्दल आईला काढून दिलं होतं?
घरगुती वादामुळं असं.
हां
हां, घरगुती वादामुळं.
हां, मग आता आईची काळजी घ्याल व्यवस्थित?
हो, व्यवस्थित.
कशी कशी काळजी घ्याल तुम्ही?
पूर्णपणे.
सर्व काळजी करसाल ना? हां बरं. माऊली आजी जाते का तुम्ही? तुम्हाला घ्यायला आले पोरं तर जाणार आहे का तुम्ही आता?
हो.
कुठं जाणार आहे?
घरी.
बरं, तुमच्या घरी का? बरं, तुम्हाला हे सगळं व्यवस्थित सांभाळते ना आता, काही टेन्शन घ्यायचं काम नाही.
नाही.
बरं का, बरं का, तुम्ही बी, तुम्ही त्यांचे लहान मुलगा ना?
हो हो हो.
बरं, तुम्ही बी चांगली काळजी घेसाल ना?
हो.
बरं, मग काही टेन्शन नाही आता?
काहीच नाही.
बरं, चला ठीक आहे मग.
येतो आता.